नमस्कार मैत्रिणींनो, मला रील्स टाकायला वेळ नाही आहे. माझा मुलगा खूप आजारी आहे. त्याला टायफॉइड, निमोनिया, प्लेटलेट्स त्याच्या कमी झालेल्या आहेत आणि तो आता ICUमध्ये आहे. त्याच्यामुळे मला व्हिडिओ तयार करायला वेळ नाही आहे. यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओ नाही तयार करू शकत आहे आणि इंस्टावर सुद्धा नाही, मला करायला वेळच नाही आहे. तर माझे 4-5 दिवस कोणतेच व्हिडिओ येणार नाही आहे आणि जेव्हा त्याला बरं वाटेल तिथून पुढे मी व्हिडिओ टाकायला सुरुवात करेन. तर तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा, माझा मुलगा पटकन बरा होवो. आम्ही शिर्डीला आहे, साईबाबा हॉस्पिटलला. तर सगळ्या मैत्रिणींनी माझ्या मुलाला बरं होण्यासाठी प्रार्थना करावा ही माझी इच्छा आहे. आणि काही नाही, एवढंच बोलायचं होतं. फक्त माझं बाळ लवकर बरं झालं पाहिजे.